Shri Swami Samarth priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपल्यापैकी बरेच जण हे गुरुचरित्र पारायण करत आहेत. काही जण हे केंद्रामध्ये करतायत तर काही जण घरी करतायत. जे केंद्रामध्ये हे गुरुचरित्र पारायण करतात त्यांची सांगता ही आहे ती केंद्रामध्येच होते. जे काय नैवेद्य किंवा कोणतं जरी काय असेल तर ते सगळं केंद्रामध्येच केलं जातं. पण जे घरी हे गुरुचरित्र करतायत पारायण त्यांनी ही सांगता कशी करावी, नैवेद्य कोणता दाखवावा आणि ही सांगता कधी करावी या संदर्भात सर्व काही माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणतेही व्रत किंवा पारायण केले तर त्याचे उद्यापन हे करायचेच असते, कारण उद्यापन जर नाही केलं तर ते पूर्ण होत नाही, म्हणून आपल्याला उद्यापन हे करायचं असतं, म्हणजेच सांगता आपल्याला करायची असते. तर आपण वीस तारखेला वीस डिसेंबरला या पारायणाची सुरुवात केलेली आहे, ती सव्वीस सव्वीस डिसेंबरपर्यंत आपण हे पारायण करणार आहोत. सव्वीस तारखेला आपलं हे पारायण संपूर्ण होते, म्हणजे आपलं वाचन जे आहे ते पारायणाचं बरोबर सात दिवस, ते वीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत आपले सात दिवस हे होत आहेत पारायणाचे. तर आपल्याला सव्वीस तारखेला आपल्या ज्या पारायणाचं जे स वाचन आहे, जे चव्वेचाळीस ते त्रेपन्न हे जे अध्याय आहेत याचं वाचन आपल्याला आहे ते सव्वीस तारखेला पूर्ण करून घ्यायचं आहे. म्हणजे दत्त जयंती दिवशी आपल्याला सर्व या अध्यायांचं वाचन करून घ्यायचं आहे. मात्र आपल्या अध्यायांचं वाचन आहे ते जरी सव्वीस तारखेला सातव्या दिवशी जरी झालं तरी आपल्याला याची सांगता म्हणजेच उद्यापन आहे हे आपल्याला त्या दिवशी करायचं नाही. तर ते त्या दिवशी का करायचं नाही, तर या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची जयंती आहे, म्हणून या दिवशी आपल्याला या पारायणाची जी सांगता आहे ती या सातव्या दिवशी करायची नाही. तुम्ही इतर वेळेस म्हणजे आता हे आपण दत्त जयंतीला पारायण करतोय म्हणून आपण सातव्या दिवशी उद्यापन करायचं नाही, पण इतर वेळेस जर तुम्ही जर कर म्हणजे वर्षातून इतर वेळेस कधीही तुम्ही करचाल हे पारायण, त्यावेळेस तुम्ही सातव्या दिवशी सांगता करायची आहे. फक्त मात्र याच वेळेस, कारण दत्त जयंतीच्या टायमिंगला आपण हे पारायण करतोय म्हणून आपण सातव्या दिवशी सांगता करायची नाही, तर सांगता आपल्याला दुसऱ्या दिवशी दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आठव्या दिवशी सत्तावीस डिसेंबरला आपल्याला या पारायणाची सांगताही करायची आहे. दत्त जयंती दिवशी आपल्याला सर्वांचा सर्वांनी आपल्याला उपवास करायचा आहे. जे पारायण करतायत त्यांनीही आणि इतरांनीही केला तरी चालेल. दत्त जयंतीला खऱ्या अर्थाने सर्वांनी उपवासच करावा. ज्याप्रमाणे आपण एकादशीला उपवास पकडतो ना त्याप्रमाणेच उपवास करायचा. आपण सकाळपासून उपवास करायचा, ते दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडायचा. आणि जे पारायण करतायत त्यांनी तर आवर्जून हा दत्त जयंतीचा उपवास नक्कीच करावा. आता आपण आठव्या दिवशी गुरुचरित्राची सांगता ही कशी करावी. आठव्या दिवशी आपण आपली जी पोथी जी मांडलेली आहे त्या पोथीला आपण नैवेद्य दाखवण्यासाठी नैवेद्य आपल्याला करायचा आहे. नैवेद्य हा आपल्याला आहे तो पुरणाच्या पोळीचा नैवेद्य करायचा आहे. आणि त्याचबरोबर जो घेवड्याची शेंग असते त्यालाच आपण श्रावणी शेंग असं म्हणतो, ती आहे, त्याचाही आपल्याला नैवेद्य आपल्याला दत्त महाराजांना करायचा आहे. तोही दत्त महाराजांना खूप प्रिय असा नैवेद्य आहे. आपल्याला ज्यांना शक्य होईल त्यांनी पू म्हणजे पुरणाचा तर कराच, पण घेवड्याची शेंग आहे त्याचाही नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा तुम्ही. त्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील सर्व देवांचीही पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आपली जी पोती आहे त्याला पुरणाचा जो नैवेद्य केलेला आहे तो नैवेद्य आहे तो घ्यायचा आणि तो नैवेद्य दाखवायचा. त्याचबरोबर त्या दिवशी आपल्याला एकूण नैवेद्य किती करायचे तर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी एक करायचा, आपल्या घरातील देवांसाठी एक करायचा, म्हणजेच आपले कुलदैवत आणि इतर देवत असतील त्या सर्वांसाठी एक करायचा, पोथीसाठी एक करायचा, दत्त महाराजांसाठी एक करायचा आणि गाईला घास देण्यासाठी एक आपल्याला, अशा प्रकारे आपल्याला पाच नैवेद्य आहेत हे करायचे आहेत आणि हे आपल्याला नैवेद्य सर्वांना द्यायचे आहेत, दाखवायचे आहेत. पोथीचा नैवेद्य आहे तो पोथी जवळ ठेवायचा, दत्त महाराजांचा दत्त महाराजांचा जो नैवेद्य आहे तोही तिथं दत्त महाराजांच्या तिथं ठेवायचा, स्वामी समर्थांचा आणि घरातील आहे तो आणि गाईचा आहे तो गाईला देऊन टाकायचा. आणि हे जे नैवेद्य आहेत हे हे नैवेद्य तुम्हीही नंतर ग्रहण केले तरी चालतील किंवा तुम्ही नंतर हे गाईला दिले तरी चालतील, कारण नैवेद्य आहे तो आपणच घरात सर्वांनी देवाचा आशीर्वाद म्हणून ते खाल्लेला खूपच चांगला असतं, आपल्याला देवाचा आशीर्वाद म्हणून तो खायचा. त्यानंतर आपल्याला एक पुरणाचा दिवा एक तयार करायचा. जे आपल्याला आपण जे पुरण ह्याचं करतो, पुरणपोळी करण्यासाठी जे पुरण करतो ना, त्यात त्या ते पुरण आहे ना त्याचा एक असा दिवा तयार करायचा आणि त्याच्यात आपल्याला एकशे आठ वाती वाती लावाय लावायच्या आहेत. तर त्या वाती आपण बाजारामध्ये तो आपल्याला संच मिळून जातो, एकशे आठ वातींचा संच आणायचा आणि आदल्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपामध्ये तो भिजत घालायचा आणि आपण ज्या दिवशी सांगता करणार आहे म्हणजे आठव्या दिवशी, त्या दिवशी तो आपल्याला तो दिवा घ्यायचा आणि त्या दिव्यामध्ये दिव्यामध्ये अशा असा तो संच आहे तो सोडायचा नाही, असाच आहे असा ठेवायचा आणि तो आपल्याला लावून हा आपल्या त्या पोतीच्या समोर ही ठेवायचा आणि त्याने आपल्याला आरती करायची आहे. आपल्याला आरती कोणती कोणती करायची आहे, प्रथम गणपतीची आरती करायची, त्याच्यानंतर स्वामी समर्थांची आरती करायची, देवीची आरती करायची, दत्त महाराजांची आरती करायची. अशा प्रकारे आपण आरतीही करून घ्यायची. त्या त्याच दिव्याने आरती करायची आहे आपल्याला, जो आपण पुरणाचा दिवा केलेला आहे त्याच दिव्याने त्या दिवशी आरती करायची असते.
ही आरती करून झाल्यानंतर आपण त्या दिवशी एका जोडप्याला तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही एखाद्या जोडप्याला जेवण जेवायला घालायचं, म्हणजे जे पारायण करतायत त्यां त्यांनी की त्या दिवशी आपण त्यांना जेवण, पण ते जर जोडपं आहे ते तुम्हाला शाकाहारी असावं, म्हणजे जेणेकरून ते मांसाहार करणार नसावं, असं मिळणं जरा कठीणच होतं. जर झालं शक्य तुमच्याच्यानं तर तुम्ही जरूर एका जोडप्याला बोलवा आणि जेवायला घाला, कारण या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व असतं, म्हणून आपण दान करायचं असतं. दान करूनच या पारायणाची सांगता करायची असते. जर नसेल शक्य जोडपं घालणं तरी आपल्याला एखादी आपल्याला एखादी जरी लेडीज जरी एखाद्या आपण स्त्रीला तुम्ही बोलवून तिलाही जेवायला घालून ओटीही भरू शकता. शाकाहारी आजकाल शाकाहारी मिळणं तर जरा कठीणच आहे. जर मिळालंच तुम्हाला तर शक्य असेल तर करा, नाही तर मग एखाद्या लेडीजला तुम्ही बोलवून तिला तुम्ही हे करून जेवायला घालायचं आणि तिची ओटी भरायची. आणि जर जोडपं जर बोलवलं असेल तर त्यां त्या लेडीजची ओटी भरून जे पुरुष आहेत त्यांना एक टॉवेल टोपी नारळ देऊन त्याच्यावरती थोडीफार दक्षिणा द्यायची, एकवीस रुपये अकरा रुपये तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जी काय द्यायची असेल ती, अशा प्रकारे आपण करायचं आहे. आता आपण ही जी मांडलेली ही पूजा आहे ही आता पूजा कधी उचलायची, तर ही जी पूजा आहे ती आपण आरती करून झाल्यानंतर आपण त्यांना जेवायला घालायचं. जेवण घालून झाल्यानंतर आपण ही अशीच आहे अशीच पूजा ठेवायची. त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी निवांत उचलली तरी चालेल, नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी ही पूजा उचलू शकता तुमच्या इच्छेनुसार, पण आपल्याला ती लगेच उचलायची नाही, संध्याकाळची उचलायची. नाही शक्य तर तुम्ही सकाळची दुसऱ्या दिवशी सकाळी उचलू शकता ही पूजा. ही आपण पूजा उचलल्यानंतर त्याचं जे आता कलश स्थापना आपण केलेली आहे तर त्या कलशामध्ये जो नारळ आहे तर त्याचं काय करायचं, नारळ आहे तो आपण जो कलशामध्ये जो नारळ ठेवलेला आहे तो आपण खायचा नाही, तो आपण पाण्यामध्ये विसर्जन करायचा. आणि आपण दुसरा एक नारळ आहे ना तो आपल्याला प्रसाद म्हणून आधी करायचं. ज्यावेळेस आपण आरती हे जे आरती ही करणार आहोत त्याच्या आधी तिथे एक नारळ ठेवायचा आणि त्याचीही पूजा करायची आणि प्रसाद म्हणून आपण तो नारळ खायचा. पण आपण जो पूजेसाठी मांडतो तो तो आहे त्याचं आपण तो विसर्जन करायचा. त्याचे जे खालचे आपण जे तांदूळ आहेत ते आपण पक्ष्यांना खाऊ घालायचं आहेत. ती पोती आहे ती पोती आपण व्यवस्थित एका पिवळ्या वस्त्रामध्ये, जे पिवळा तुमच्याकडे पीस असेल त्याच्यामध्ये व्यवस्थित गुंडाळून ठेवायची, गाठ मारून ठेवायचं नसती, कारण कोणताही ग्रंथ असो पोती असो त्याला गाठ मारून असं ठेवायचं नसतं, बांधून ठेवायचं नसतं. आपण त्यांना असं गुंडाळून ते त्या त्याच्यामध्ये ठेवायचं, जेणेकरून आपला आपला हात लागू नये अशा ठिकाणी ती पोती ठेवून द्यायची. आणि ज्यावेळेस तुम्हाला पुढच्या वेळेस पारायण करायचं असेल त्यावेळेस ती तुम्ही पोती आहे ती बाहेर काढू शकता. अशा प्रकारे आपण ती पूजा आहे ती सर्व काही उचलायची आहे.
तर या पुरणाच्या नैवेद्याच्या ह्याच्यावरती तुम्हाला तुमचा उपवास आहे तो दत्त जयंती आपण काल जो दत्त जयंतीला जो उपवास केलेला होता तो उपवास आहे तो सोडायचा आहे. आपण ह्या सर्व स त्या जोडप्यांना जेवण घालून हे सगळं झाल्यानंतर आपण आरती बिरती सगळं झाल्यानंतर आपण आपला उपवास हा सोडायचा आहे. मी ही सर्व सांगितलेली जर माहिती जर तुम्हा सर्वांना जर आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.